Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर. प्रतिनिधी नवनाथ कापसे, फुलंब्री. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एकूण 55 रक्तदात्यांनी रक्तदान केले आणि या कार्यक्रमाप्रसंगी वेळी प्रमुख आमदार अनुराधा चव्हाण, जितेंद्र बाबा जयस्वाल, माजी पंचायत सदस्य मंडळाध्यक्ष गोपाळ वाघ, माजी सभापती सर्जेराव मेटे, सविता फुके, माजी सभापती तालुका अध्यक्ष सांडू जाधव, तारू आप्पा मेटे, विठ्ठल पात्रे, अभिषेक गाडेकर, कैलास गव्हाड, संजय त्रिभुवन, अभिलाष सोनवणे, रामेश्वर चोपडे, राजेंद्र डकले, प्रवीण वाघ, कृष्णा सोटम उबाळे, जनार्दन सिसोदे, भागुबाई काकडे, माधवराव जाधव, जगन दाढे, कैलास गायके, रवी पवार, पंढरीनाथ देवरे, विष्णू गाडेकर, रामेश्वर पवार, दिलीप काळे, बाळू काळे, अतुल सोमंदे, ज्ञानेश्वर कोलते, राजू वाघ, साबीर पठाण, डॉक्टर अंबादास काथार, शिवाजी कोंडके, प्रदीप कोंडके, जानकी काळे, भाऊसाहेब साबळे, साहेबराव खाकरे, सोमीनाथ खाकरे आदीसह ग्रामस्थ उपस्थिती होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नवनाथ कापसे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.